स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची आज 100वी जयंती आहे. त्यानिमित्त मात्र आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रभर त्यांचे या जयंतीनिमित्त अनेक शिवसैनिक एकवटल्याचे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि शिवसेनेचे खरे जे खंदे समर्थक आहेत, आजही त्यांच्या त्या आठवणीला उजाळा देताना पाहायला मिळत आहे. मुंबईनंतर जर खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरवरती बाळासाहेब ठाकरे यांचे विशेष असं प्रेम होतं आणि अनेक कार्यकर्ते, अनेक नेते देखील यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये घडवलेले आहेत. आणि संभाजीनगर ही मराठवाड्यातील राजधानी म्हणून ओळखले जाते. एक ऐतिहासिक वारसा या छत्रपती संभाजीनगरला आहे. असाच एक अवलिया छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. ते अनेक वर्षापासून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत खांदे समर्थक म्हणून या ठिकाणी ते वावरत असे. जेव्हा जेव्हा बाळासाहेब ठाकरे छत्रपती संभाजीनगरमध्ये यायचे तर त्यावेळेस मात्र हा जो व्यक्ती आहे, आपण पाहिलं ही जी बुलेट आहे ती याच बुलेट समोर ही बाळासाहेब ठाकरेचा जेव्हा ताफा जायचा त्या ताफ्यासमोर मात्र ही बुलेट आपल्याला पाहायला मिळायची. आणि हे जे काही नरेश पुरणवाल आहेत हे त्यांच्या सोबत एक अंगरक्षकासारखे त्यांच्या सोबत असायचे. आणि ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरे एअरपोर्टला यायचे त्यावेळेस त्यांच्या सर्वात पहिले जर कोणी असेल तर हे नरेश पुरणवाल त्यांची बुलेट यायची. आणि ज्यावेळेस बुलेटचा आवाज छत्रपती संभाजीनगरमध्ये गुंजायचा त्यावेळेस सर्वसामान्यांना देखील कळायचं की बाळासाहेब ठाकरे यांचं छत्रपती संभाजीनगरमध्ये आगमन झालेलं आहे. असाच आज ह्या व्यक्ती आहेत, आपण त्याची देखील चर्चा करणार आहोत. बाळासाहेबांच्या आठवणीला उजाळा देण्याचं काम देखील आपण करणार आहोत. सर, लोक LS news मध्ये आपलं स्वागत आहे. मला सांगा, तुम्ही अनेक वर्षापासून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत एक सहकारी म्हणून वावरत होते आणि बुलेट आणि बाळासाहेबांचं काय हे संगम होतं?
त्यावेळेस बाळासाहेब म्हणजे एक पूर्ण देशाला हे पुढं घेऊन जाणारे, एक समाजासाठी, हिंदुत्वासाठी ते पुढे घेऊन जाणारे एक फार मोठे व्यक्तिमत्व होते. त्यामुळे आम्हाला त्यांचे संस्कार भेटावं म्हणून आम्ही त्यांच्याशी हे केलं. त्यामुळे आम्हाला त्यांचे संस्कार भेटले आणि आजपर्यंत आम्ही त्यांच्या जे संस्कार त्यावरही आम्ही टिकून आहे.
मला सांगा, असं बोलल्या जाते की तुमच्या बुलेटचा जेव्हा शहरामध्ये आवाज गुंजायचा तर असं लोकांना कळून यायचं की बाळासाहेबांचं आगमन झालं, नेमकं ते काय प्रकार होता?
बाळासाहेबांचं खास सैनिक म्हणून मला ते बाल शिवसैनिक म्हणून खास हे करायचे, म्हणून मी आणि माझ्यावर त्यावेळेस फार ते प्रेम करायचे, म्हणून मी त्यांच्यासोबत असायचो. एक खास म्हणून मी त्यांच्यासोबतच असायचो. पूर्ण शहरामध्ये कुठेही गेले तर मी त्यांच्यासोबत बुलेटवर असायचो.
आणि त्यांच्या ताफा
त्यांचा ताफा मागे असायचो. सर्वात आधी मी त्यांना पूर्ण रस्त्यावर घेऊन जायचो.
ह्या बुलेटद्वारेच फिरायचे.
मी बुलेटवरच असायचो, ते त्यांच्या गाडीमध्ये असायचो. मी जिथं बुलेट घेऊन जाल तिथं इथेही येत असत.
मला सांगा, तुमची आणि बाळासाहेबांची पहिली भेट कुठं झाली आणि कशी झाली?
त्यावेळेस इथं फार जातीवाद फार होता इथं. 84-83पासून तर फार जातीवाद होता. त्यावेळेस त्यांचे संस्कार भेटल्यानंतर मी त्याच्यामध्ये त्यांचे संस्कार घेऊन इथं विरोध केला. त्यामुळे मला त्यांनी मातोश्रीवर बोलवलं. मी मातोश्रीवर भेटलो त्यांना.
पहिली भेट तुमची मातोश्रीवर झाली,
मातोश्रीवर झाली.
त्यानंतर मग कित्येक वेळेस अशी भेट झाली असेल तुमची?
फार कित्येक वेळेस म्हणजे इतकं लक्षात नाही, पण 10-15 मिनिट, 10-15 दिवसात मला ते तिथं जावंच लागत.
महिन्यातून 10-15 वेळेस तुम्ही तिथं जायचे.
हो, मी मुंबईत त्या मातोश्रीवर ते मला राहायला ठिकाण देत होते, तिथं राहतो मी.
असं बोललं जातं की अनेकाला बाळासाहेबांना भेटायचं तर महिना महिना लागायचा, सहसा कोणी तर मातोश्रीवर इंटरव्ह्यू देखील मिळत होते, मात्र तुम्ही सहज तिथं उपलब्ध व्हायचे.
ते बरोबर आहे. तिथं इतकी कडक सिक्युरिटी असायची का ते मातोश्री आतमध्ये, त्याच्या बाहेर जे आहे त्याच्या आतमध्ये कोणाला जाऊ देत नव्हते. पण मला पाहिल्यानंतर मला डायरेक्ट एंट्री असायची.
पण मला सांगा, आज 100 वर्ष झाले शिवसेना फुटलेली आहे, एका शिवसेनेचे 2 शिवसेना झाले, काय खंत आहे तुमच्या मनामध्ये, काय काय असं काय दुःख?
संत म्हणजे जे आहे आता सध्या चालू आहे ते त्यांनी बाळासाहेबांचे संस्कार सोडलेले आहे. राजकारण फार वेगळं झालेलं आहे, त्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये लक्ष देत नाही आणि आम्ही ते सर्व राजकारण सोडून दिलेलं आहे. 15 एक वर्ष झाले असणार.
मला सांगा, शिवसेनेचा जो वारसा uddhav thackeray आता पुढे घेऊन जात आहेत, कुठेतरी त्यांना हे धोका दिला आहे का असं म्हणता येईल का तुम्हाला?
नाही, तसं मी काहीच नाही सांगू शकत, पण राजकारण आता फार वेगळं झालेलं आहे. स्वार्थीपणाचं राजकारण झालेलं आहे आणि आम्हाला बाळासाहेबांनी संस्कार दिलेले आहे, आपलं निस्वार्थ काम करायचं म्हणून आम्ही आजपर्यंत निस्वार्थ काम करत राहणार.
गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही एक सच्चे शिवसैनिक म्हणून काम करतात, मात्र आता उपरे आलेत, काही लोक आलेत, आमदार झाले, खासदार झाले, सोडून देखील गेलेले आहेत. तुम्ही एक निष्ठावंत म्हणून काम करता, कधी मनात इच्छा नाही आली का मी आमदार, खासदार, नगरसेवक?
नाही, आम्हाला तसे संस्कारच त्यांनी दिलेले आहे का स्वार्थ कधीच जायचं नाही, आपल्याकडून जे होतं ते लोकांसाठी करत राहायचं. निपक्ष, कोणताही स्वार्थ पाहिला नाही. त्यांचे संस्कार आज पण आम्ही घेऊन चालतो.
आता तुम्ही पाहिलं असेल, लोक आज ह्या पार्टीत का दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पार्टीत, तिसऱ्या दिवशी तिसऱ्या पार्टीत, म्हणजे निव्वळ स्वार्थापायी अनेक पार्ट्या बदलत आहेत, अनेक घोटाळेबाज ह्या पार्टीतून त्या पार्टीत उड्या मारतात. हे आजचं राजकारण तुम्हाला कसं दिसतं?
आजकाल राजकारण एवढं स्वार्थीपणाचं झालेलं आहे का घरात घरातसुद्धा भांडणं करू लागले भावा सगळ्या त्याच्यामध्ये, म्हणून आपण त्याच्यामध्ये मुळीच लक्ष देत नाही, लोकंसुद्धा लक्ष देत नाही.
कारण की राजकारण एवढं फालतू झालेलं आहे का स्वार्थासाठी आपल्याला पद पाहिजे, हे पाहिजे, त्याच्यासाठी घरातले सुद्धा लोक फोडू लागले.
पण दुसरीकडे मला सांगा, छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिल्यांदा ज्यावेळेस महानगरपालिकेवरती शिवसेनेचा झेंडा फडकला होता, बाळासाहेब ठाकरे संभाजीनगरमध्ये आल्यानंतर काय संभाषण असायचं, त्यांच्या सभेला गर्दी कशी असायची?
त्यांच्या सभेला लाखोच्या संख्येने लोक जमा व्हायचे, कारण की त्यावेळेस संभाजीनगरची जी अवस्था होती फार वेगळी होती. एवढा जातीवाद होतं तर इथं दुसऱ्या लोकांच्या वचक होता. इथं 2 नंबरचे धंदे करून पैसे कमवलेल्या लोकांनी इथं फार वचक ठेवलं होतं. आणि बाळासाहेबांचे सांगितलं, त्यांचे संस्कार भेटल्यानंतर आमच्यासारख्यांनी ते सर्व कमी केलं, म्हणून आज सर्व लोक एकदम आनंदी आहे.
तुमच्या हातामध्ये अल्बम आहे, काय आहे अल्बममध्ये, कसे?
हे अल्बम आहे तर फार जुन्या आठवणी आहेत. जुन्या आठवणी ठेवून तिकडे आमच्या मित्र होतं, त्यांनी हे करून दिलेलं आहे. त्यावेळेस फोटोग्राफर नव्हते, कोणते कोणी नव्हते, कॅमेरा फार नव्हतं, तरी पण जे जमा झालेले ते त्यांनी हे करून एक बुक तयार केली.
एक पुस्तक तयार केलं तुम्ही एक प्रकारचं.
पुस्तक मग एक माझं हे, मी काय केलं, कधी हे झालं
अच्छा, बाळासाहेबांचे आठवणीतले फोटो याच्यातले.
आहे ना याच्यामध्ये. बाळासाहेबांच्या सोबतचे पहिली शाखा स्थापन झाली त्यावेळेसचे फोटो आहे, जिथं जे बाळासाहेबांनी ते इथं ते नेते पाठवले होते, म्हणजे संपर्क प्रमुख किंवा ते भानुशाली होते, सरपोतदार होते, हे त्यांच्यासोबत मी असायचो.
अच्छा, मग मला सांगा, पहिला आमदार किंवा महानगरपालिका ज्यावेळेस ताब्यात आली होती तर पहिला आमदार आणि मान होण्याचं कोणाला बहुमान मिळाला होता?
पहिला मान चंद्रकांत खैरेलाच भेटला होता. हो,
आजी चंद्रकांत खैरे शिवसेनासोबत एकनिष्ठ आहेत.
निष्ठ आधीपासून होते, त्यांच्या वडिलांचे ते संस्कार होते, कारण की शाखा स्थापन गुलमंडीवर झालेली होती.
मात्र आता जर पाहिलं आपण तर एकीकडे कुठेतरी आता शिवसेनेला कोंडीत धरण्याचे काम अनेक राजकारणाकडून केले जाते, जे कधी मातोश्रीवर जाऊन मुजरा करत होते, आज तेच लोक नाव ठेवायला लागले.
आता नाव कोणी चूक केलं तर लोक नाव ठेवणारच. आज आम्ही इतक्या वर्षापासून आहे, पण कोणी कुठेही पूर्ण मराठवाड्यात जा किंवा कोणतंही जा, आम्हाला कोणी एक चुकीचा शब्द सांगणार का? पाहून घ्या, आपण स्वतः पाहून घ्या. कुठेही तुम्ही तर फिरत असतात, तुम्ही इथंही विचारून घ्या नरेश पुरवर कोण आहे, कधी त्या माझ्याबद्दल कोणी अपशब्द वापरणार नाही.
आता जे शिवसेनेला नाव ठेवलं जातं किंवा मातोश्रीवर जे uddhav thackeray होते भ्रष्टाचाराचे आरोप लावले आहेत, अमुक लावले आहेत, काय हे ऐकून जर दुःख वाटतंय की काय?
दुःख तर वाटणारच आहे, पण आता काही केलं असणार तर लोक चुकीचं सांगणारच.
चुका झाल्या असतील असं म्हणायचं आहे त्यात.
आता ते लोक म्हणतात ते समोर दिसू लागतं ना, काय झालं असेल समोर दिसू लागतं ते.
खऱ्या अर्थाने ज्या प्रकारे शिवसेना सांभाळायला पाहिजे होती, जे काय बाकीचे लोक घेऊन तर ते व्यवस्थित सांभाळले गेले नाही म्हणून ते असं झाले.
नाही, आता सांग ते वातावरणच बदललेलं आहे सर्व, त्यामुळे कोणताही पक्ष कोणताही एकदम हे राहिलं नाही निस्वार्थ, म्हणून ते राजकारण फालतू झालेलं आहे, त्याच्यामुळे ते सर्व होत असतं.
आता तुम्हाला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही आहे?
बिलकुल नाही आहे, मी सोडून दिलं आहे. 10-15 वर्षापासून मला राजकारणात काही हे नाही आहे.
नक्कीच आपण जर पाहिले तर हे होते नरेश पुरवर. खऱ्या अर्थाने हे सच्चे शिवसेने अनेक वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करत असताना ज्यावेळेस स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे छत्रपती संभाजीनगरमध्ये यायचे त्यावेळेस मात्र एक खांदे समर्थक म्हणून त्यांच्या समोर असायची, त्यांची बुलेट ही त्यांच्या समोर असायची. मात्र आता कुठेतरी त्यांना दुःख देखील होत आहे की ह्या ज्या काही गोष्टी घडत आहेत, जे काही शिवसेनेमध्ये वाद झाले, शिवसेना फुटली आहे, त्याचं दुःख देखील त्यांना होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर मात्र त्यांनी गेल्या 15 वर्षापासून जे आहे तर राजकारणापासून मात्र एक संन्यास घेतलेला आहे, राजकारणापासून ते दूर आहेत. आणि खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर आज त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या 100व्या जयंतीनिमित्त काही उजाळा देखील आपल्याला त्यांच्या आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मात्र त्यांच्या मनामध्ये खंत देखील व्यक्त केलेला आहे. जे राजकारण चाललं आहे हे अत्यंत स्वार्थी राजकारण चाललं आहे, अशा राजकारणापासून त्यांनी दूर राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. संजय अय्यर, lok shevay न्यूज, छत्रपती संभाजीनगर.